मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी पंढरपूर शहर व तालुक्यातील हजारो मराठा बांधव मुंबईत धडकले आहेत. मराठ्यांची मुंबईत गैरसोय होण्यासाठी सरकारकडून जाणून बुजून षडयंत्र रचले जाते. मुंबईत आल्या आल्या मराठ्यांना चहा, पाणी, छत्र मिळू नये यासाठी शासन जाणून बुजून संबंधित दुकानं बंद ठेवायला भाग पाडतंय. एवढंच काय तर टॉयलेटची सुद्धा गैरसोय होतीये, असा आरोप मुंबईत गेलेले पंढरपुरातील माजी नगरसेवक किरण घाडगे यांनी पंढरपूर लाईव्हशी बोलताना केलाय. पंढरपुरातील मराठा तरुण किरण घाडगे, स्वागत कदम, रवी बाबर यांच्यासह शेकडो मराठा बांधवांनी मुंबईतील आझाद मैदान व मुंबई महापालिकेसमोर अर्धनग्न आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी करत राज्य शासनाचा निषेध केलाय. या संदर्भात बोलताना किरण घाडगे यांनी पुढील प्रमाणे अधिक माहिती दिली आहे.
जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सपोर्ट करण्यासाठी पंढरपुरातील हजारो कार्यकर्ते, समाजबांधव मुंबईमध्ये इथं दाखल झालेले आहेत. जसे पंढरपूरचे हजारो कार्यकर्ते हजारो गाड्या घेऊन इथं सहभागी झाले आहेत, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील समाजबांधव आज पंढरपूर असू द्या किंवा अनेक भागातून मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. काल पावसामध्ये एवढे हाल अपेष्टा होत असताना सुद्धा कुठलाही समाजबांधव त्या मुंबईमधून हललेला नाही. ह्या सरकारने जाणून बुजून ह्या समाज बांधवांना, आंदोलकाला कुठल्याही प्रकारे चहा पाणी मिळू नये, छत्रीसुद्धा मिळू नये म्हणून ह्या भागातील सर्व दुकाने बंद करण्यात आले होते. जाणून बुजून हा सुडाचं कारस सूड हे जे उगवण्यास devendrafadnavis यांनी केलेला आहे त्याचा मी सर्वप्रथम मी निषेध करतो. आणि आज मोठ्या प्रमाणात संख्या वाढलेली आहे, त्यामुळे सरकारच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. सरकारने हे तात्काळ आंदोलनाची दखल घेणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसतील. ह्या आंदोलनाला त्यांनी चेष्टेचा विषय करू नये, आम्हाला हा विषय काय आहे माहीत नाही अशा पद्धतीचे त्यांनी स्टेटमेंट देतात. मी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे असंही स्टेटमेंट देतात. मुळात मराठा समाजाला आरक्षण तुम्ही दिलेलं नाही, मराठा समाजाने जे मागणी केलेलं नाही ते आरक्षण तुम्ही दिलेलं आहे, त्यामुळं अशा आरक्षणाला आम्ही कधी भीक घालणार नाही. तर तुम्ही मनोजदादा जरांगे पाटील ज्या पद्धतीनं म्हणतात त्याच पद्धतीनं तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे. सर्व समाजाला कुणबी म्हणून दाखले मिळाल्या मिळण्यासाठी तुम्ही सर्वांनी पाटलांनी सांगितलेलं आहे. सातारा गॅजेट असू द्या, औरंगाबाद गॅजेट, मुंबईचं गॅजेट हे लागू करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण ह्या महाराष्ट्रामध्ये मराठा ही जात नसून मराठा हे प्रांत आहे. पंजाब सिंधू गुजरात मराठा हे राष्ट्रगीतामध्ये जे आलेलं आहे ते मराठा हा जात म्हणून नसून ते हे प्रांत म्हणून आलेला आहे. त्यामुळं महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक वर्ग हा कुणबी आहे. जो जो शेती करतो तो कुणबी आहे. त्यामुळं ह्या भारतामध्ये जाती ज्या कशावरनं पडल्या तर कामावरनं पडलेला आहे. मराठ्यांची पूर्ण मराठा हा पूर्ण शेती करतो, शेतीवर अवलंबून असल्यामुळं सर्व मराठ्यांची जात कुणबी आहे, त्यामुळं आम्हाला कुणब्यांचे सर्टिफिकेट सरसकट देणं सरकारनं गरजेचं असताना सुद्धा जाणून बुजून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही. मराठ्यांची आर्थिक आणि शैक्षणिक पिळवणूक करायची, खच्चीकरण करायचं हे धोरण ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हातात घेतले असल्यामुळे जाणून बुजून ह्या आरक्षणाला टार्गेट करणं, मनोज जरांगे पाटलाला त्रास देणं, या येणाऱ्या आंदोलकाला त्रास देण्याचं काम सरकार आणि पोलीस खातं आणि इथले महानगरपालिका करत आहे. या सर्व गोष्टीचा आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो.